वा वा वा. या गायक लोकांचं सगळ्यांना टाळ्या वाजवून स्वागत करूया. महाराज, या आमचं कीर्तन याच्यावरच अवलंबून असतं. काय आमचं कीर्तन कसं करायचं सगळं या लोकांवर अवलंबून आहे महाराज. आणि तुमच्या गावाला महाराज काहीतरी भाग्य मानावं लागेल. काय सरांसारखे सारखे मार्गदर्शक आहेतच, पण एक चांगला तुमच्या गावातील उत्कृष्ट उद्या महाराष्ट्रामध्ये गाजल असा एक वादक तयार होते तुमच्या गावात महाराज, जे विकास भाऊच्या माध्यमातून. काय हा, आणि महाराज खरंच ना, शंभर लेकर कामाचे नाही, शंभर कौरव होते काही कामाचे नाहीत. काय हा महाराज, उद्धरिले कोटी कुळे सर्व गोत्र पुरी एक पुत्र वंशा माझी. काय आणि म्हणून महाराज असा एक पुत्र कामाचा. हा त्या ठिकाणी अमावस्याचे हजार चांदणे असतात, हजार अमावस्याच्या दिवशी हजार चांदणे पडतात, पण काय उजेड पडते का? पौर्णिमेला एकच चंद्र पडतंय महाराज, एकच चंद्र त्या ठिकाणी उगवतंय. एकच चंद्र तमो हंती नच तारा गणोपिच असं सुभाषितकारांनी सांगितलं. आणि म्हणून महाराज आमचे लेकर संस्कारित झाले पाहिजे, सुसज्ज झाले पाहिजे, त्याला धर्माचं आचरण करायला पाहिजे. मी या मताचा नाही, त्याला शिकू नका, शिकवा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे खोटं नाही महाराज, आपण शिकलोच पाहिजे. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. त्या ठिकाणी उत्क्रामंतम स्थितम वापी भुंजानम वा गुणान्वितम विमुढा नानु पश्यंती पश्यंती ज्ञानचक्षुषाः असं भगवद्गीतेनं सांगितलं. शिकलो पाहिजे.
पण शिक्षणाबरोबर आमचा मुलगा डॉक्टर करा, इंजिनियर करा महाराज, कोणत्याही उच्च पदवी पदवीवर गेला पाहिजे, कलेक्टर का होईना, पण त्याच्याबरोबर धर्माचं आचरण त्याला कळालं पाहिजे. गुरुमाऊली स्वतः एमबीबीएस एमडी होते, त्यांना त्यांच्या जीवनात काय करता आलं नसतं महाराज. त्या ठिकाणी काय एक करता आलं. मी ज्या गुरुमाऊलीकडे शिकलो साखरखेरड्याला, बुलढाणा जिल्ह्यात, एकोणीसशे बहात्तर ला संस्कृत एम ए झाले. हे आचार्य असते ना, वेदांताचार्य. आता आमचे दिगंबर शिवाचार्य महाराज वेदांताचार्य म्हणजे Sanskrit M A, M A equal to वेदांताचार्य. आणि शास्त्री लिहिलेलं असते ना, शास्त्री म्हणजे बी ए, असं याचं समकक्ष पदवी आहेत. आणि म्हणून माऊलीला काय करता आलं नसतं, पण माझा समाज पोरका आहे. समाज संघटित झाला पाहिजे, समाजाला धर्माचं आचरण कळालं पाहिजे. आणि म्हणून हजारो कीर्तनकार गावोगावी महाराज, ही सगळी गुरुकृपा आहे. आमच्या आता लखन भाऊ सारखे या ठिकाणी महाराज, आमचे शेखर भाऊ असो, गणेश भाऊ, आता एक छोटासा मुलगा महाराज या ठिकाणी आमचा विकास महाराज, असे महाराज शेकडो गायक वादक. आता आपण कुठं शिकले गो गजू भाऊ तुम्ही? ही गुरुकृपा आहे, ही राष्ट्रसंत गुरुमाऊलीची मल्लिकार्जुनाची कृपा आहे महाराज. हा, वास्तविक पाहता शिकून जे जमत नाही ते गुरुकृपेनं जमतंय. आणि म्हणून सांगितलं, आपुल्या स्नेहाची वागेश्वरी जरी मुखिया ते अंगीकारी, वाचस्पतीशे करी प्रबंध होडा, हे असो दिठी जयावरी झळके, का पद्म करू माता पारुके, तो जीवाची परी तुके महेशेशी. आणि म्हणून जीवाला शिव करायचंय. आणि म्हणून महादेव प्रभू म्हणतात की जीवाचं मूळ स्वरूप काय आहे? शिव आहे. तसं पाण्याचं गाराचं स्वरूप काय? गार. गार गारा पडतात ना, गारा हे ना अनुभवलं चांडोळ्याला, गारा गारा पडतात की नाही? गार कशाची असती माय गार? जाऊ द्या कशाला, लग्न लावायचं होतं काय ना उन्हाळ्यामध्ये, मग लग्न लावलं, सगळं झालं, हा जेवायला चांगलं केलं, पण आता काय म्हणतात, पाणी कसं पाहिजे? थंड. म्हणजे कशाच त्या पाण्यात त्या बर्फाच्या लाद्या, बर्फ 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 कशाचा आहे? बर्फ, बर्फाचं मूळ स्वरूप काय? पाणी. या अभंगात तेच सांगितलं, महादेव म्हणे जेवी जलगार. काय म्हणजे जसं गार ही पाण्यापासून होते, पण विरालिया नीर जैसे तैसे, ती गार विराली की त्या गाराचं पुन्हा काय होतंय? पाणीच. तसं जीव हा काय झाला पाहिजे? शिव झाला पाहिजे. अभंगातून हे सांगतात महादेव प्रभू. आणि म्हणून या जीवानं काय करावं? जीवानं काय, जीव हा अंश आहे, जीवानं अंशीकडे जावं महाराज त्या ठिकाणी. हा जीव अंश आहे. आणि म्हणून सांगितलं तदंशो जीव नामकः. आणि म्हणून भगवद्गीतेत एक श्लोक आला, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः. बरोबर आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. आणि म्हणून प्रत्येकानं देवाचं नामस्मरण नामचिंतन करावं. सुंदर असा नरदेह आपल्याला प्राप्त झाला माय, लाख मोलाचा देह, किती पैसे दिले तर भेटणार नाही महाराज. आणि म्हणून नका करू माती नरदेहाची, दैवे कामधेनू सिंधू आली आणि मारी काष्ट प्रहरा मतिमंद सुकृते लादला सोनियाचा गोळा बळेची आंधळा झाला ते ती रस्त्यानं जाऊ लागला. भाग्ययोगानं ठेस लागली. ठेस लागल्यावर यानं पाहिलंच नाही, याला वाटलं असं दगडच होता, पण ती होता काय सोन्याचा हंडा. सोन्याचा हंडा त्याला ओलांडून गेला. मन्मथ माऊली म्हणजे द्रव्य घटा ओलांडी, हा नेत्र बांधूनी दुर्दैवी द्रव्य घटा ओलांडी, असं मन्मथ माऊलीने परमरसाती काव्यभूमी सांगितलंय. आणि म्हणून तुम्हाला मला लाख मोलाचा देह मिळाला, या देहाचं सार्थक करा. सार्थक करा म्हणजे काय करा महाराज, त्या मल्लिकार्जुनाची सेवा करा, गुरुमाऊलीची सेवा करा, राष्ट्राची समाजाची सेवा करा. महाराज मी कोणाची वाजवी स्तुती करणारा नाही, पण महाराज गायीची सेवा फार महत्वाची. काय मग अशी मी बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, गुरुजी भेटल्या परत मला म्हणायचे कावडे गुरुजी महाराज आपल्या समा आपल्या गावाचं भूषण असणारे. मी उगं मला मला बोललेलं म्हणून म्हणेन महाराज, मी त्यांना बऱ्याच वर्षापासून पाहतो, ऐकतो, सगळीकडे माहित आहे. मी आतापर्यंत ऐकत होतो. गेलो तर महाराज तिथं मला गाय पाहिल्याच्या नंतर गायीमध्ये माय पाहत स्वतःचे. काय हा गाय हिंदू धर्माचं पवित्र दैवत आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी तेहतीस प्रकारच्या देवतेचा वास असते. आपल्या इकडे महाराज जन्म झाला एखाद्या नक्षत्रावर तर त्या गायीची पूजा करतात, एवढी गायीमध्ये ताकद आहे. त्यातल्या त्यात गीर गीर जातीची गाय आहे, गीर. असं पुणे नगरी पेपरला वाचलं होतं मी दोन वर्षापूर्वी. त्या गायीच्या गोमूत्रामध्ये आणि त्या गायीच्या गोमयामध्ये शेणामध्ये अशी ताकद आहे की तिच्या सोन्याचे कण सापडले होते. महाराज एवढंच नाही, त्या गायीहून नुसतं रोज हात जरी फिरविला तरी महाराज आपलं बीपी असो, जे काही बिमारी असो, हे कमी होतात. अशा गायीची सेवा गुरुजी करत आहेत लहान लहान. आणि महाराज ज्याला कोणी नाही असे आपले पाहिजे, काय असे आपले करणारे महाराज त्या ठिकाणी गुरुजी आहेत. आणि म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच महाराज की या देहाच्या माध्यमातून समाजाची, राष्ट्राची, आई वडिलाची, ज्या आई पोटी आईच्या पोटी ज्या वडिलाच्या पोटी जन्म घेतला त्यांची सेवा फार महत्वाची आहे. आणि तेच महाराज आपला जन्म सार्थकी लागणार आहे. आणि म्हणून अधिकच न बोलता सुंदर असा आपल्याला नरतनू प्राप्त झालाय. या ठिकाणी आज पहिला दिवस आहे, असं म्हणू नका की अनेक सात दिवस भजन करू. संत म्हणले गेली घडी नये परतून, गेलेली घडी कधीच येत नाही. कल करे सो आज आणि आज करे सो अभी. हा नसता महाराज कोण वेळा होय काय नाही देहाचा निश्चय. उद्या करू उद्या करू म्हणता म्हणता आपल्याला जर काही झालं तर महाराज मग आपल्यासोबत काहीच येणार नाही. त्या ठिकाणी कहा गए ते काही नाही आणि क्या लाया कुछ नाही. आणि म्हणून या या देहाचं सार्थक करून घ्यायचं असेल तर सोपं साधन कलियुगातलं काय असेल तर ते नामचिंतन आहे, नामस्मरण आहे. आपण जास्तीत जास्त आपल्या जीवनामध्ये नामचिंतन करावं. शिव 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 वेळो वेळा जिवे लागी लागो चाळा, किंवा अनेक प्रमाण आहेत. आशनी शयनी भोजनी गमनी प्रेमे शूलपाणी.
बैसता उठता चालता बोलता स्मरावे अनंता प्रेम भरी. त्या भगवंताचं नामस्मरण करावं. निश्चित महाराज तो भगवंत आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या संसारामध्ये आपल्याला काही कमी पडू देणार नाही. सुख देईल शंकर आणि करा पूजन लवकर. आणि म्हणून अशी सुवर्ण संधी आपल्याला महाराज आपल्या जीवनात प्राप्त झालेली आहे, ती म्हणजे अखंड शिवनाम सप्त्याच्या माध्यमातून. आणि म्हणून सात दिवस या ठिकाणी आपण नामचिंतन करावं, नामस्मरण करावं महाराज त्या ठिकाणी, आणि आपल्या जीवनाचं सोनं करून घ्यावं. या ठिकाणी मला सप्ताह कमिटी विशेष म्हणजे गुरुजीच्या माध्यमातून आमचे मोहनराव कावडे गुरुजी असो, गावातली सर्व भाविक मंडळी असो, सप्ताह कमिटी असो, सर्वांच्या माध्यमातून मला बोलवलं. या ठिकाणी तुम्हा तुम्ही माझं आदरातिथ्य केलं महाराज आणि मला बोलण्याची संधी दिली. त्याच्यामुळे तुमच्या दर्शनाचा, मल्लिकार्जुनाच्या तुमच्या भेटीचा योग आला आणि सगळेच आमचे महाराज गायक वादक असो, सगळ्यांचा भेटीचा योग आला. आणि मी मी स्वतःला महाराज या ठिकाणी भाग्यवान समजतो आणि सर्वांची कृतज्ञता व्यक्त करतो. बोलण्याच्या ओघामध्ये काही अपशब्द निघाले असतील तर महाराज ते माझ्या वैखरीचे दोष आहेत. चांगलं जे आहे ते गुरुमाऊलीच आहे आणि म्हणून चांगलं अवश्य घ्यावं. आणि आपण मोठ्या मनानं मला क्षमा करसाल एवढंच या ठिकाणी बोलतो. तरी अन्याय क्षमा कीजे पितयासारखे सावनी जायचे, मज अपत्य ते पाहिजे कृपा दृष्टीने तुम्ही. ही माझी वाघ पुष्प पूजा समर्पण होय श्री गुरु राजा, मन्मथ शिवलिंग विनवी ओजा श्री गुरु नागेशासी. झालेली सेवा भगवान मल्लिकार्जुनाच्या, राष्ट्रसंत गुरुमाऊली, माझे गुरुमाऊली, माझे आई वडील, तुम्हा संत सज्जनाच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला याच ठिकाणी विराम देतो. गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली.